दिंडी येणार या उत्साहात सकाळपासून गावातल्या महिला मंडळींनी मंदिराची साफसफाई सुरू केली. देवळाच्या अंगणात प्रत्येकजण आपापलं काम भक्तिभावाने करत होतं. सफाई झाली की थोडं विसावणं आलंच. सगळ्या महिलांनी एकत्र बसून घेतला चहाचा प्याला, गप्पा आणि समाधान. त्यानंतर मंदिराच्या अंगणात वर्षाताईंनी विठ्ठलाची सुंदर अशी रांगोळी काढली. अगदी जिवंत वासणारी मूर्ती, विठोबाच्या पायाशी वारकरी आणि आजूबाजूला दिव्यांची माळ. आणि मग दुरूनच ऐकू आली ती टाळ मृदुंगाची नादमय धून. रसाळ संप्रदाय दिंडीचं आपल्या डोनवत गावात आगमन झालं. सगळ्या गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद हा ओसांडून वाहत होता. गावातील महिलांनी आरतीने ओवाळून आणि वारकऱ्यांच्या पायावर पाणी टाकून दिंडीचं स्वागत केले. सगळं वातावरण अगदी भक्तिमय झालं होतं. सगळीकडे फक्त एकच गजर, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. संध्याकाळी सगळे भक्त मंदिरात जमले. आरतीच्या प्रकाशात सगळं गाव उजळून गेलं. मृदुंगाच्या तालावर आरतीचा आवाज आकाशात गुंजत होता.
हेची व्हावे माझे आस जन्मजन्मी
तुझा दास पंढरीचा वारकरी वारी चुकोनी हरी.
संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा
कल्लोल पंढरीचा वारकरी वारी चुकोनी चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान पंढरीचा
हरी. वारकरी वारी चुकून दे हरी. विठ्ठल रखुमाई ठोबा
रखुमाई विठ्ठल रखुमाई ठोबा रखुमाई.
अकल्पायुष्य व्हावे तया कुळा माझे सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कोणी काळी संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या.
आरतीनंतर रसाळांना महाराजांनी भक्तांना अमृतासारखं मार्गदर्शन केलं. विठ्ठल भक्तीचं खरं महत्त्व सांगत त्यांनी सगळ्यांच्या हृदयात श्रद्धेची ज्योत जागवली.
सालाबादप्रमाणे या डोनवत गावामध्ये आपला विश्रांतीची जागा ही सर्वानुमते निवडलेली आणि अशा या पवित्र जागेवर की ज्या ठिकाणी देवीचं मंदिर आहे, भगवान परमात्मा मारुतीरायाचं मंदिर आहे आणि आमच्या सर्वांचं हृदयस्थान असणार.
त्यानंतर रात्रीच्या जेवणाची तयारीही सुरू झाली. भल्या मोठ्या पातेल्यामध्ये अन्न शिजत होतं. चांदगुडेताई महाराजांच्या कीर्तनानं तर वातावरण भारून गेलं. त्यांच्या कीर्तनातले बोल मनाला भिडून जाणारे होते. एकीकडे महिलांनी तब्बल 500 चपात्या बनवल्या. कीर्तनानंतर भक्तांनी एकत्र बसून जेवण घेतलं. आणि आपल्या गावची पद्धत ती म्हणजे स्वतःचं ताट स्वतः धुणे, हे भक्तीने पाळलं गेलं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच काकड आरतीला सुरुवात झाली. शंख, घंटा आणि टाळ्यांच्या आवाजाने मंदिर पुन्हा दुमदुमू लागलं.
संचारोनी राही हृदय माझ्या,
म्हणे काही न मागो
तुझे पायी सुख सर्व आहे. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, मज प्रेम सर्व काळ. आवडी हे रूप गोडी रे सगुण. पाहता लोचन सुखावले. आता दृष्टी पुढे ऐसाची तुराळे. जो मी तुझ पायी पांडुरंगा. पावले मन लागली गोडी. जे जीवेन सोडी ऐसे झाले.
आरतीनंतर सर्व भक्तांनी एकत्र नाश्ता घेतला आणि दिंडीच्या पुढच्या प्रवासाची तयारी सुरू झाली. गावातल्या महिला आणि पुरुषांनी दिंडीच्या प्रस्थानावेळी मोठ्या भक्तिभावानं उपस्थिती लावली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजरात दिंडीचे प्रस्थान आळंदीकडे झालं.
बहुत सुकृताची जोडी, मन विठ्ठली आवडी, मन विठ्ठली आवडी, मन विठ्ठली आवडी. एवढंच लक्षात ठेवा. जय गुरु जय जय गुरु, जय गुरु जय जय गुरु, जय गुरु जय जय गुरु, जय.
महिलांनी फुगड्या घेतल्या, अभंग म्हणाले आणि त्या भक्तीच्या वातावरणात सगळ्यांनी विठोबाला निरोप दिला. डोनवत गावातलं हे 2 दिवसांचं भक्तिमय वातावरण आजही सगळ्यांच्या मनात कोरलं गेलंय. विठ्ठलाच्या नामघोषात एकत्र प्रेम आणि श्रद्धेची भक्ती अनुभवायला मिळाली. चला तर मग आपणही म्हणूया, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.